नर्मदे हर, नर्मदे हर. एकदा महाराज पृथुनी एका महायज्ञाची दीक्षा घेतली. त्यावेळी तिथं देवर्षी होते, राजर्षी होते, देव होते, मोठे मोठे महंत एकत्र आलेले होते. ह्या सभेमध्ये महाराज पृथुनी आपलं मनोगत प्रकट केलं. महाराज पृथूंचं मनोगत ऐकून देवता, पितर आणि ब्राह्मण, सर्व साधू, महात्मे, महंत अतिशय प्रसन्न झाले आणि वाह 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 म्हणून पृथू महाराजांची प्रशंसा करू लागले. ज्यावेळी सर्व प्रजाजन परमपराक्रमी पृथूंची अशी स्तुती करत होते, त्याचवेळी सूर्याप्रमाणे तेजस्वी असे चार मुनीश्वर तिथं आले. राजा आणि त्याच्या सेवकाने ते सिद्धेश्वर आपल्या दिव्य कांतीनं सर्व लोकांना पापापासून मुक्त करीत आकाशातून उतरून येत असलेलं पाहिलं. त्यांनी ओळखलं ते सनकादिक होते. सनकादिकांचं दर्शन होताच राजा अत्यंत प्रेमानं त्यांच्याकडं धावत गेला. त्यांना वंदन करून त्यांची पाद्यपूजा केली आणि श्रेष्ठ आसनावर त्यांना बसवले. त्यानंतर महाराज पृथुनी सनकादिकांची खूप स्तुती केली आणि म्हणाले, आपल्याला खुशालीविषयी प्रश्न करणं योग्य नाही, कारण आपण नेहमीच आत्म्यामध्ये रममाण असता. बरे वाईट या बुद्धीच्या वृत्ती आपल्यामध्ये कधीच असत नाहीत. म्हणून मी आपल्याला विचारू इच्छितो की या संसारात मनुष्याचे कोणत्या उपायानं सुलभतेनं कल्याण होऊ शकेल? पृथूंचं हे संयुक्तिक, गंभीर, मोजकं आणि मधुर भाषण ऐकून श्री सनतकुमार प्रेमानं मंद हास्य करीत म्हणाले, महाराज, आपणास सर्व माहीत असूनसुद्धा सर्व प्राण्यांच्या कल्याणाच्या दृष्टीनं ही चांगली गोष्ट आपण विचारलीत. साधू पुरुषांची बुद्धी अशीच असते हे खरं आहे. सत्पुरुषांची संगत श्रोता आणि वक्ता अशा दोघांनाही प्रिय असते, कारण त्यांच्यात होणारी प्रश्नोत्तरे सर्वांचं कल्याण करतात. राजन, भगवंतांच्या चरणकमलांच्या गुणानुवादात तुमचं अविचल प्रेम आहे हे निश्चित. सर्वांना हे प्राप्त होणं कठीण आहे, पण हे प्राप्त झाल्यावर ते हृदयातील वासनारूप मल सर्वथा नष्ट करते.
त्यामध्ये आत्म्यापासून भिन्न असलेल्या देहादिकांबद्दल वैराग्य निर्माण होणं आणि आत्मस्वरूप निर्गुण ब्रह्मामध्ये दृढ प्रेम असणं हेच कल्याणाचे साधन पूर्ण विचार करणाऱ्या शास्त्रात निश्चित केलं गेलं आहे. गुरु आणि शास्त्रवचनांवर विश्वास ठेवल्यानं, भागवत धर्माचं आचरण करण्यानं, ज्ञानयोगाच्या निष्ठेनं, योगेश्वर श्रीहरींच्या उपासनेनं, भगवंतांच्या पवित्र कथा ऐकण्यानं, कुणाचीही निंदा न करण्यानं, योगक्षेमासाठी प्रयत्न न करण्यानं, भक्तांच्या कानांना सुख देणाऱ्या श्रीहरींच्या गुणांचं वारंवार वर्णन करण्यानं आणि वाढत जाणाऱ्या भक्तिभावाने मनुष्याला कार्यकारणरूप संपूर्ण जडप्रपंचाविषयी वैराग्य निर्माण होतं आणि आत्मस्वरूप निर्गुण परमात्म्यामध्ये अनायसे त्याला प्रीती निर्माण होते. परब्रह्मामध्ये आत्यंतिक प्रेम निर्माण झाल्यावर पुरुष सद्गुरूंना शरण जातो. नंतर ज्ञान आणि वैराग्याच्या प्रबळ वेगामुळं वासनाशून्य झालेल्या अविद्या इत्यादी पाच प्रकारच्या क्लेशांनी युक्त अशा अहंकारात्मक आपल्या लिंग शरीराला तो लाकडातून प्रकट झालेला अग्नी नंतर लाकडालाच जाळतो तसा जाळतो. अशा रीतीने लिंगदेहाचा नाश झाल्यावर तो त्याच्या कर्तृत्वादी सर्व गुणांपासून मुक्त होतो. नंतर जसं स्वप्नात निरनिराळे पदार्थ पाहूनही स्वप्नातनं जागं झाल्यावर त्याला त्यातील एकही पदार्थ प्रत्यक्षात दिसत नाही, तसं त्याला शरीराच्या बाहेर दिसणारे आणि अंतःकरणात अनुभवाला येणारे पदार्थ दिसत नाहीत. ही स्थिती प्राप्त होण्याच्या अगोदर हे पदार्थच जीवात्मा आणि परमात्मा यांच्यामध्ये राहून त्यांच्यामध्ये भेद दाखवित होते. जोपर्यंत अंतःकरणरूपी उपाधी असते तोपर्यंत पुरुषाला जीवात्मा, इंद्रियांचे विषय आणि या दोघांचा संबंध प्रस्थापित करणारा अहंकार याचा अनुभव येतो, त्यानंतर नाही. बाह्य जगातही आपण असं पाहतो की पाणी, आरसा इत्यादी निमित्तामुळंच आपलं बिंब आणि प्रतिबिंब असा भेद दिसतो, इतर वेळी दिसत नाही. विषय चिंतनात मग्न असणाऱ्यांचं मन विषयांकडे ओढ असणाऱ्या इंद्रियांच्याकडून जेव्हा आपल्याकडे ओढून घेतलं जातं तेव्हा जसे सरोवराच्या काठावर उगवलेलं गवत आपल्या मुळातून त्याचं पाणी शोषून घेतं, तसे ते मन बुद्धीची विचारशक्ती आटवते. विचारशक्ती नष्ट झाल्यावर स्मृती राहत नाही आणि स्मृतीचा नाश झाल्यावर ज्ञान शिल्लक राहत नाही. या ज्ञानाच्या नाशालाच पंडित लोक आपणच आपला नाश करणं असं म्हणतात. धन आणि इंद्रियांच्या विषयांचं चिंतन करणं हे मनुष्याच्या सर्व प्रकारच्या पुरुषार्थाचा नाश करणारे आहे, कारण त्यांच्या चिंतनानं तो ज्ञान आणि विज्ञानापासून भ्रष्ट होऊन स्थावर योनीमध्ये जन्म घेतो. म्हणून ज्याला अज्ञानाच्या अंधकारातून बाहेर पडायचं आहे त्या पुरुषानं विषयामध्ये कधीही आसक्ती ठेवता कामा नये, कारण विषयात ठेवलेली आसक्ती धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यांच्या प्राप्तीला अत्यंत बाधक ठरणारी आहे. चार पुरुषार्थांमध्ये मोक्ष सर्वश्रेष्ठ समजला जातो, कारण अन्य तीन पुरुषार्थांना काळाचं भय नेहमी लागलेलं असतं. म्हणून हे राजा, जो भगवान देह, इंद्रिय, प्राण, बुद्धी आणि अहंकारानं वेढलेल्या सर्व स्थावर जंगम प्राण्यांच्या हृदयामध्ये जीवांचा नियामक अंतर्यामी आणि आत्मरूपाने सर्वत्र प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष प्रकाशित होत आहे, त्यालाच तू तो मीच आहे असे जाणून घे. संत ज्यांच्या चरणकमलांच्या बोटाच्या किंचितशा छटेचं स्मरण करून कर्मामुळं तयार झालेल्या अहंकाररूप हृदयग्रंथीला छिन्न विच्छिन्न करून टाकतात, तसे सर्व इंद्रियांचा प्रत्याहार करून आपले अंतःकरण निर्विषय करणारे संन्यासीसुद्धा करू शकत नाहीत. अशा त्या सर्वांचा आश्रय असणाऱ्या वासुदेवांचं तू भजन कर. जे लोक मन आणि इंद्रियरूप मगरीनी भरलेला हा संसार सागर योग इत्यादी अवघड साधनांनी पार करू इच्छितात, त्यांना तसं करणं कठीण आहे, कारण त्यांना नावाडी म्हणून श्रीहरींचा आश्रय नाही. म्हणून तू भगवंतांच्या आराधनीय चरणकमलांची नाव बनवून सहजपणे हा अत्यंत अवघड असा संसार सागर पार कर. अशा प्रकारे ब्रह्मदेवांचे पुत्र असणाऱ्या आत्मज्ञानी सनतकुमारांनी आत्मतत्वाचा उपदेश महाराज पृथूंना केला. तेव्हा अत्यंत आनंदानं महाराज पृथू म्हणाले, हे भगवान, दीनदयाळ श्रीहरींनी माझ्यावर अगोदरच कृपा केली होती आणि तिचं फळ देण्याकरताच आज आपलं इथं आगमन झालेलं आहे. दयाळू असे आपण ज्यासाठी आला होतात ते चांगल्या तऱ्हेने पार पाडले आहे. पण वेदांचे जाणकार आहात. आपण अध्यात्मतत्वाचा विचार करून आम्हाला निश्चित रूपानं समजावून दिलं की कोणत्या प्रकारची भक्ती केल्यामुळं मनुष्याचं या संसारामध्ये सुलभतेनं कल्याण होऊ शकतं. अशा प्रकारे पृथू महाराजांनी सर्व जनांच्यासाठी परमकल्याणाचा मार्ग सनकादिकांच्या मुखातून सर्वांना समजावून दिलेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.